सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे घनसावंगी. आवक दोनशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे आष्टी वर्धा. आवक पाचशे तीन क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक झाली आहे एकशे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आठ हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.